मतदारसंघाची निवडणूक ही रंगतदार होण्यापेक्षा जनतेनं आता हातात घेतलेली आहे. त्यामुळं हा परिवर्तनाची चळवळ ज्या पद्धतीनं लोकांच्या मध्ये आहे हे सगळं पाहून, कारण हे जनतेने एकदा उठाव केला तर कोणीही त्याला रोखू शकत नाही आणि ही जनलाट आता आलेली आहे, त्यामुळे हे परिवर्तन आता होणं निश्चित आहे. स्वरूपानं प्रोजेक्शनच्या संदर्भामध्ये पहिला शहरामध्ये जेव्हा फिरतो त्यावेळेस सुशिक्षित बेरोजगारांचा जो मुख्य प्रश्न आहे त्याला औद्योगिकरण आहे, स्वयंरोजगाराच्या सुविधा उपलब्ध करून देणं आहे, ह्या सगळ्यावर प्राधान्यक्रमानं आम्हाला काम करायचं आहे. त्याच दृष्टीनं जे पर्यटनाच्या माध्यमातून जो काही परिसर विकासाचा कार्यक्रम असेल त्याच्यावर भर द्यायचा आहे. त्याच पद्धतीनं ज्या काही इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीमध्ये गेल्या अनेक वर्ष काही भाग हा वंचित राहिला आहे, मग शाहूपुरी असेल, शाहूनगर असेल, जो नव्यानं भाग नगरपालिका कार्यक्षेत्रात आला आणि तिथंसुद्धा तो त्रिशंकी भाग असताना असल्यामुळे बऱ्याचशा विकास निधीपासून तो वंचित राहिला, त्याच्यावरही प्राधान्यानं इन्फ्रास्ट्रक्चरवर काम करायचं आहे. अशा शाळा नगरपालिकेचं मी बघतो आता गेले कित्येक वर्ष ह्या मंडळींच्या हातात सत्ता आहे, पण दुर्दैवानं नगरपालिकेचा दवाखानासुद्धा आता बंद झाला, ही सुद्धा खेदजनक बाब आहे. आणि लोकांना आता अपेक्षा आहे की ज्यावेळेस आपण मेट्रो सिटीकडे जे आपण म्हणतो की नागरीकरण झालं आहे, अर्बनायझेशन झालं आहे, तर आपल्या सुविधा शिक्षणाच्या असू द्यात, आरोग्याच्या असू द्यात, त्या अतिशय दर्जेदार लोकांना मिळाल्या पाहिजेत. ह्यासाठी आता आम्ही एक ॲक्शन प्लॅन तयार करतो.
दादा, काही म्हणजे तुमच्याबरोबर होते ते लोक आता राष्ट्रवादीत गेलेले आहेत, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कुणी गेल्यानं काही पक्ष संघटनेवर फरक पडत नाही. आजही माझ्याबरोबर आज सगळे माझ्या पदयात्रेमध्ये गेले, आम्ही 2 दिवस सगळे कष्ट करणारे माझे सहकारी आजही सगळे आहेत, महाविकास आघाडीचे सुद्धा सगळे सहकारी आहेत. त्यामुळे एखादा व्यक्ती गेला म्हणजे कोणाचं काही नुकसान होतं, संघटनेवर काही परिणाम होतो असं मला वाटत नाही.